बातमी राजकीय वर्तुळात नाही. या भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवारांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय. त्यामुळे आता मुनगंटीवार हे विरोधी नेते आहेत की काय अशी चर्चा रंगतीये. विधानसभेमध्ये आक्रमक भूमिका घेत शेतकरी कर्जमाफी करा, लाडकी बहीण योजना बंद करू नका अशी मागणीही मुनगंटीवारांनी केली. तर खोक्यावरूनही त्यांनी सरकारवर सवाल उपस्थित केले.
खरं तर लाडकी बहीण योजना ही तर कधीच बंद करू नये. लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये अध्यक्ष महाराज, मी अर्थमंत्री महोदयांचं अभिनंदन करेन. मला याची जाणीव आहे की मंत्रालयात गेल्यावर काही अधिकारी असं म्हणतात की हे अनप्रोडक्टिव्ह आहे. माझं मत आहे अध्यक्ष महाराज, हे अनप्रोडक्टिव्ह नाही आहे, हे आमचं दायित्व आहे. मग माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी अध्यक्ष महाराज? ओ, कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माणच होईल ना. जर पत्रकारांना इंटरव्ह्यू द्यायला तो सापडतो आणि पोलिसांना सापडत नसेल तर पत्रकारांचा पी मोठा की पोलिसांचा पी मोठा की पैशाचा पी मोठा, हा विचार तर केला पाहिजे ना.